अरे सुरू ठीक आहे मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो मातोश्रीमध्ये अनेकदा आपण ह्याच अशाच पत्रकार परिषदेतून वेगळे वेगळे विषय आपण लोकांसमोर आणलेले आहेत महत्वाचे विषय असतील या सरकारचे किंवा आधीच्या सरकारचे भ्रष्टाचार असतील आणि आज देखील आपल्या समोर एक तसाच महत्वाचा विषय आणणार आहे तसं पाहायला गेलं तर आज एक एप्रिल आहे जगभरात एप्रिल फुल्स डे असा साजरा होतो आणि आपल्याकडे अच्छे दिन असं साजरा होतो ते जरी असलं तरी ह्या सरकारला जे आता महाराष्ट्रात सरकार, सरकार गठीत झालेलं आहे निवडणूक आयोगाच्या आशीर्वादामुळे त्याला सगळ्यात चांगलं नाव कारण काय अनेक नावं असतात जसं दसा आमचं युती सरकार होतं मग महाविकास आघाडी सरकार होतं तसं ह्या सरकारचं नाव मला वाटतं एप्रिल फुल सरकार द्यायला पाहिजे कारण गेल्या शंभर दिवसामध्ये तसं पाहिलं गेलं तर दंगली असतील वेगळ्या वेगळ्या घडामोडी असतील घटना असतील दुर्दैवी घटना असतील पण एक सुद्धा चांगली पॉलिसी एक सुद्धा चांगलं काही काम हे शंभर दिवसात लोकांसमोर आणलेलं नाहीये कुठचंही नवीन योजना लोकांसमोर आणलेली नाहीये तसं पाहिलं गेलं तर जुन्या योजना काही चांगल्या होत्या ते बंद करण्याच्या प्रयत्नात आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर आपण पाहिलं तर हे एप्रिल फुल सरकार काय आहे जे मी म्हणतो तर लाडकी बहीण अडीच हजार करणार होते ते अजून दीड हजारच राहिलेले आहेत आता तर मला वाटतं योजना बंद व्हायच्या मार्गावर आहे लाडका भाऊ योजना बंद करून टाकलेली आहे कर्जमाफी म्हणजे असं मी पहिल्यांदाच बोलतोय की निवडणुकीच्या आधी स्वतः जे आता मुख्यमंत्री आहेत ते सांगत होते की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ आणि आता उपमुख्यमंत्री सरळ सांगतात की असं काही होणारच नाही पुढची पाच वर्ष तुम्हाला वेळेवर कर्ज भरायला लागेल तसंच अनेक गोष्टी आहेत मग मुंबईच्या रस्त्यांबद्दल एशन्सी सरकारमध्ये आपण पाहिलं असेल त्यांच्या राजवटीत साधारणपणे दोन वर्षात आम्ही सगळे रस्ते खड्डेमुक्त करू आपण पाहताय मुंबईचे सगळे आमदार रस्ते आहेत मुंबईकर रस्त्रस्ते सगळीकडे धूळ आहे खड्डा सगळीकडे पाहतोय पण खड्ड्यात टाकलेली मुंबईला आणि आजचा जो महत्वाचा विषय जो आपल्यासमोर आणायचा आहे तो हाच आहे की आपल्याला आठवत असेल दोन तीन महिन्यापूर्वी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की मुंबईवर अदानी टॅक्स हा लावला जाणार आजच पेपरमध्ये मी सगळीकडे वाचलं काल मुंबई महानगरपालिकेची प्रेस नोट आलेली आहे की सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे घनकचऱ्याचं जे नियंत्रण असतं किंवा कचरा ज्याला आपण बोलतो म्हणजे एशनसीचा कचरा वेगळा हा आपण जो साधारणपणे प्रत्येक घरातून असेल प्रत्येक रेस्टॉरंटमधून असेल दुकानातून असेल पहिल्यांदा मुंबईच्या इतिहासात आता कचऱ्यावर शुल्क लावलं जाणार आहे दंड वाढवला जाणार आहे दंडात्मक कारवाई होणार कोणी थुकलं कोणी कचरा टाकला ठीक आहे शंभर टक्के मान्यते ते दंड वाढलेच पाहिजेत आणि तसे दंड लागू देखील केले पाहिजेत पण पहिल्यांदा युजर फी ही वेस्ट मॅनेजमेंटवर आता लावली जाणार आहे हे कशासाठी होत आहे हे कोणासाठी होत आहे ही परिस्थिती आणली कशामुळे कोणी परिस्थिती आणली मुंबईवर ह्याचा विचार आपण थोडा खोलावर केला पाहिजे आपल्याला आठवत असेल दोन महिन्यापूर्वी जेव्हा मी देवनारच्या जागेबद्दल बोललो देवनारचं डम्पिंग ग्राउंड हे अदानी समूहाला मुंबई महानगरपालिकेचा विरोध असताना देखील नगरविकास खातं जे एशनसी गट चालवत त्यांच्याकडून दिलं गेलं तेच देवनारचं डम्पिंग ग्राउंड आता पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेच्या डोक्यावर मारलं गेलंय का तर अदानी समूह सांगतोय की आम्हाला देवणार ग्राउंडमधून आता डम्पिंग ग्राउंड स्वच्छ करून द्या साधारणपणे अडीच ते तीन हजार कोटीचा हा सगळा जो बोजा आहे आर्थिक बोजा जो आहे तो मुंबई महानगरपालिकेवर पडत आहे अर्थातच तुमच्या आमच्या घामाच्या पैशावर म्हणजेच मेहनतीच्या पैशावर म्हणजेच टॅक्स आपल्याला हा पैसा ह्या टॅक्स पेयरच्या खिशातून जाणार आहे आता मुंबई महानगरपालिका आपल्याला आठवत असेल गेली पंचवीस वर्ष जेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या हातात होती सेवा करत होतो मुंबईची तेव्हा असे लपेछपे आम्ही कुठचेही टॅक्स लावायचो नाही कुठचेही हिडन टॅक्स नव्हते आणि हा जो शुल्क आहे वेस्ट मॅनेजमेंटचा घनकचऱ्याचा हा तर आमच्या कधी विचारत पण नव्हता एका बाजूला आपण पाहिलं असेल उद्धव साहेबांच्या सरकारनी म्हणजे उद्धव ठाकरे सरकारनी प्रॉपर्टी टॅक्स पाचशे स्क्वेअर फुटाचा आम्ही पूर्ण माफ केलेला मुंबईला करमुक्त मुक्त केलेलं पण त्याच बाजूला आज हे एप्रिल फुल सरकार फडणवीस साहेबांचं पाचशे स्क्वेअर फुटाच्या देखील घरांवर हा वेस्ट मॅनेजमेंटचा शुल्क लावणार आहे शंभर किती शंभर रुपये आणि तो प्रत्येक महिन्याला म्हणजे विचार करा बारा महिन्याला किती तुम्हाला अजून एक लक्षात आणून देतो की जेव्हा दे आपण असे शुल्क लावतो किंवा असे काही टॅक्स लावतो कर लावतो तेव्हा हे स्थिर राहत नाहीत प्रत्येक तीन वर्षानंतर त्याचं रिव्हिजन होतं वाढत जातात म्हणजे आज जो शंभर रुपये आहे तीन वर्षानंतर कदाचित पुढच्या वर्षी देखील दादानीच्या मनात आलं पाचशे रुपये करतील ह्याच्यात पाचशे स्क्वेअर फुटाची घरं ज्याला उद्धव ठाकरे सरकारनी कर माफ केलेलं प्रॉफिट टॅक्स माफ केलेलं त्याच्यावर दंड लावलेला आप आहे आपल्याला आता कळलंच असेल की जर घरांवर आला म्हणजे छोट्या दुकानांवर आला रेस्टॉरंटवर आला छोट्या व्यवसायांवर आला आणि मूळ गोष्ट हीच आहे की ही परिस्थिती आणली कोणी कशामुळे आणली जी मुंबई महानगरपालिका आम्ही ब्याण्णव हजार कोटीच्या सरप्लसमध्ये नेली होती अनेक गोष्टी मुंबई महानगरपालिकेच्या जसं शिक्षण असेल आरोग्य असेल बीएसटी असेल परवडणार होतं काही काही तर मोफत होतं आता कर लावायला जातो युजर फी लावलं जातं ह्याचं एकच कारण आहे कारण गेल्या अडीच वर्षामध्ये येशनशी सरकारने त्यांच्या राजवटीने मुंबईची जी लूट केलेली आहे सगळे लाडके कॉन्ट्रॅक्टर्स यांना पैसे मिळालेले आहेत आणि मुंबईकरांचे पैसे यांनी चोरून त्या कॉन्ट्रॅक्टर्सच्या खिशात टाकलेले एकतीस मे पर्यंत ह्या सगळ्या गोष्टीला साधारणपणे सजेशन ऑब्जेक्शन मागण्याची मुभा दिलेली आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आणि मी सगळ्यांनाच मुंबईकरांना अपील करत आहे आपल्या माध्यमातून आवाहन करत आहे की ह्याचा कडाडून आपण विरोध केला पाहिजे ह्या घनकचरा नियंत्रण शुल्काचा विरोध केलाच पाहिजे या कराचा विरोध केलाच पाहिजे कारण हा अदानी, अदानी का का कर आहे अदानीची सेवा करण्यासाठी भाजपाच्या मालकाची सेवा करण्यासाठी एशनशीच्या मालकाची सेवा करण्यासाठी हा कर आपल्यावर लादला जातोय ह्याची गरज नाहीये इतर शहरांमध्ये कदाचित असेल पण मुंबई एक असं शहर आहे केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल आणि महानगरपालिका असेल गेल्या अडीच वर्षामध्ये तर आपण पाहिलंच असेल अनेक वेगळ्या वेगळ्या गोष्टींमधून कर डायरेक्टली इनडायरेक्टली लावला जातो म्हणजे मुंबईच्या पुढे कर हा लावलाच जातो जीएसटी मध्ये मुंबई पुढे असतं इन्कम टॅक्समध्ये मुंबई पुढे असतं सगळ्या करांमध्ये मुंबई पुढे असेल मग हा घनकचऱ्याचा कर कशाला लावला जातो हा एक विचार करण्याची गोष्ट आली खरं तर ह्याच्यात काम खूप होऊ शकतं विना कर लावल्या तरी देखील या सरकारला कर लावायचा त्याचा आम्ही विरोध तर करू कड कडाडून विरोध करू त्याच्या आधी एकतीस मे पर्यंत प्रत्येक मुंबईकरांनी आणि मुंबई प्रेमी जनतेने बीएमसीला त्याच्या लेखी सूचना पाठवल्या ले पाहिजेत की आम्ही याचा विरोध करतो आणि एक रुपया देखील भरणार नाही केलं जाणार आहे तसं पाहिलं गेलं तर पहिलं आमच्याकडून पैसे घेण्याच्या आधी मुंबईकरांकडून पैसे घेण्याच्या आधी अदानी समूहाकडून धारावी साठी साडेसात हजार कोटीचा जो त्यांचा प्रीमियम आहे बीएमसीने ते पहिलं घ्यावं कारण ते तर माफ करून टाकले बीएमसी म्हणजे अदानी सांगवलं तुम्ही हे सगळे कर माफ करता हे सगळे प्रीमियम माफ करता शुल्क माफ करता आणि मुंबई करा लागतात नाही पहिली गोष्ट म्हणजे आपण पाहिलं असेल गेल्या अडीच वर्षामध्ये जशी रस्त्यांची हालत झाली आहे पाण्याची परिस्थिती बिकट आहे दवाखान्यात औषधं मिळत नाहीये पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो कचरा आम्ही आमच्या वेळी आपण पाहिलं असेल दोन हजार सतरा पासून तर त्याचं विलिगीकरण सुरू केलं के होतं साधारणपणे दहा हजार मेट्रिक टनवरनं साडेसहा हजार मेट्रिक टन वर आलेला तो पुन्हा एकदा आठ हजार मेट्रिक वर आलेला आहे आणि कचरा उचललाच जात नाहीये किती वेळा आम्ही जनप्रतिनिधी म्हणून वॉर्ड ऑफिसला विचारत असतो की कचरा उचलणार कधी पण कचराच उचलला जात नाही तर स्वच्छता निश्चितपणे करा आणि ती यंत्रणा ऑलरेडी तुमच्याकडे आहे वेगळे पैसे लावायची गरजच नाहीये जी यंत्रणा आहे ती जरी वापरली ना तुम्ही तरी मुंबई स्वच्छ दिसेल आम्ही आंदोलन तर करूच पहिलं त्याच्या आधी घरोघरी जाऊन शिवसैनिक जे ऑब्जेक्शन आहे ते लोकांकडून भरून घेतील आणि मग पुढची जी आमची विरोधाची भूमिका असेल ती आपण पाहलोच बरोबर आहे म्हणजे घरं महागणार घरं महाग झाली कचरासाठी तुम्ही जास्ती येतात पुढच्या महिन्यापासून मला वाटतं अदानी आणि बीएससीचे विजेचे दर वाढतात मग मुंबईकरांना एका बाजूला तुम्ही मुंबईचे उद्योगधंदे सगळे गुजरातला नेते मुंबईत बीएसटी आहे त्याला जीएम असून दिला नाही जनरल मॅनेजर दिला नाही बीएससी तुम्ही मारताय तुम्ही ऑफिसला जाणं कठीण करताय फुटपाथवर चालू शकत नाही ऑफिसमध्ये पाणी नाही आणि ह्या सगळ्या गोष्टींमधून मुंबईकरांना कर भरायचे तरी कसे एक मिनिट असं करून असं येतो ती जागा त्यांना दिली होती त्यांनी ढापली ती जागा मुंबई महानगरपालिकेचा विरोध असताना ते देखील पत्र माझ्याकडे विरोधाचा पत्र ते विरोध असताना देखील मी मागच्या पत्रकार परिषदेत दाखवलेलं ते पत्र त्यांनी जागा ती ढापली आता त्यांना कळलं तिथे लेगेसी वेस्ट आहे म्हणून ते परत देतात स्वच्छ करून आम्हाला आणि ते स्वच्छ कोणाच्या पैशाने तुमच्या आमच्या पैशानी एकतीस मे पर्यंत हा एकतीस मे पर्यंत नाही झाली म्हणजे आपण हे पहा आता मुंबईच्या आमदारांची मध्ये बैठक झाली ज्याच्यात आम्ही रस्त्यांची परिस्थितीबद्दल बोलत होतो सगळीकडे रस्ते खोदून ठेवलेले आहेत दोन वर्षात खड्डेमुक्त करू मुंबई असं एशियनशी सरकारने सांगितलं होतं पण त्याच गटाने आता मान्य केलेलं आहे एक दोन आमदार ते हे पण बोलून गेले त्या बैठकीत कि की निवडणुकीच्या आधी तुम्ही जी भूमिपूजन आमच्या हातून केली आता कामं तरी सुरू करा म्हणजे एवढं भयानक चित्र आहे की निवडणुकीच्या आधी घाईघाईत भूमिपूजन केली आता काम कुठेच सुरू झालं नाही जिथे झाले तिथे काय दर्जाचे काम आहे तुम्ही पाहता कोस्टल रोड जे आमचं स्वप्न होतं आणि मी प्रत्येक वेळी जेव्हा इथून घरापासून बसून विधानभवनाला पंधरा मिनिटात पोहोचलेलो आहे उद्धव साहेबांना थँक्यूचा मेसेज केलं की तुमच्यामुळे हे स्वप्नपूर्ती झाली आणि मुंबईला हा मोकळा श्वास मिळाला पण ह्या सरकारच्या हाती आल्यानंतर रस्त्याची क्वालिटी काय तिथे मध्ये एक दरवाजा टनलच्या दिशेने उघडतोय तिथे कुठेतरी एक कोपऱ्यात खुर्ची ठेवली जी एक पूर्ण रस्ता ब्लॉक करते भिंतीचं पेंटिंग बघा कसं पॅचवर्क दिसतंय आणि रस्त्याचे लेवल तर खराब आहेच पण तसंच मी मध्यंतरीच्या काळात मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती केली होती की मुंबईत पंधरा वॉर्ड ऑफिसर नाही आहेत त्याची नियुक्ती करा मला वाटतं त्याच्यानंतर आता सात चे आत्ता झालेत पण त्याच बैठकीत मी त्यांना परवा देखील सांगितलं की सात झाले पुढचे पण करा आणि रेल्वे त्यांच्याबरोबर तुमचं जे काही संबंध असतात ते वाढवा कारण त्यांची गरज लागते पावसाळ्यात सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट असेल मग तुमचे स्ट्रॉंग वॉटर ड्रेन असतील ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या पाहिजेत पण झालं असं की गेल्या तीन वर्षामध्ये निवडणूकच घेत नाही ते लोक आणि म्हणून कोणाकडे जायचं लोकांना सरकार दिवसांचा आढावा त्याचा जो कार्यक्रम आहे तो आहे दिवसात काय केलं काय त्यांनी आहे पाच मिनिटात बैठक संपेल हेच मी सांगतो ना म्हणजे हे एप्रिल फुलला आणि म्हणून या सरकारला एप्रिल फुलचं नाव दिलं पाहिजे एप्रिल फुल सरकार लाडकी बहीण तसंच शेतकऱ्यांचा विषय तसाच लाडका भाऊ तिथे योजनाच बंद करून टाकली बरोबर आहे आनंदशी इथा बंद करून टाकलं मध्ये अंडी बंद केलेली मिड डे मील मधून

की आम्ही मराठी बोलणार नाही आणि हे प्रत्येक राज्य तसंच असायला पाहिजे मातृभाषा तिकडची किंवा जी स्थानिक भाषा आहे त्याचा मान सन्मान हा राखलाच गेला पाहिजे नाही तर कडक कारवाई कायद्याने देखील केली पाहिजे कारण साधारणपणे आपण पाहतोय हे राज्य सरकार एका बाजूला म्हणते की आम्ही अभिजात भाषेचा दर्जा दिला ठीक आहे तुम्हाला आम्हाला लढा द्यावा लागला दहा वर्ष तुमच्या सरकारकडे आम्हाला लढत राहायला लागलं तेव्हा नंतर आता दिलेलं आहे दुसरी गोष्ट म्हणजे मराठी भाषा भवन जे आम्ही गिरगाव चौपाटी इथे बांधत होतो कोणाच्या हट्टामुळे तुम्ही रद्द केले ते कोण स्थानिक तुमचे बिल्डर्स होते त्याच्यामुळे रद्द केलंय तसंच आपल्याला आठवत असेल रंगभूमीचं दालन आम्ही गिरगाव चौपाटी ते करत होतो ते रद्द हे मला कळलेलं आहे का रद्द केलेलं आहे कोण तिथे आमदार आहेत कोण मराठी अमराठी आमदार असे आहेत की ज्यांना जे ह्याला विरोध करत आहेत हे हा देखील विचार करणं गरजेचं आहे कारण परत तिथे कॅसा ग्रँड वगैरे असं तिथे नाव लागेल कॅसा हे कॅसा ते जसं त्या बिल्डरचं नाव असतं कायदा सुव्यवस्थित हो हो का हो आहे तरी का हातात घ्यायला असायला तर पाहिजे आज आपण पाहतोय काल पण कुठे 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 ब्लास्ट होतो कुठे कोणाची मर्डर होते कुठे काय होतं गृहमंत्री या राज्याला आहेत की नाही हा एक प्रश्न राहिलेला बघा आमच्या नवरात्रीत आमची अष्टमी जेव्हा असते तेव्हा आमचा प्रसाद तिथे कोलंबी असते मटण असतं मासा असतो हे सगळ्या गोष्टी असतात मराठमोळे हिंदुत्व तुम्हाला पुसून काढायचं आणि तुमचं हिंदुत्व आमच्यावर लादायचं हे चालणार नाही तुमचं हिंदुत्व तिथे असेल आमचं हिंदुत्व आमच्या ठिकाणी असेल एकामेकांवर लादू नका तुम्हाला नाही खायचं नका खाऊ आम्ही पण कोणी आम्हाला सांगायचं नाही काय खायचं आणि काय नाही खायचं अर्थात हे आता एवढा मोठा जोक व्हायला निघालेला आहे एक तर त्यांना कळलं कसं स्वतःला की मीच गद्दार आहे हे त्यांनी खेचून कसं घेतलं मला वाटतं कसं त्यांचे खासदार आहेत ना ज्यांनी त्यांना साप म्हटलेलं आहे त्यांना पण नोटीस गेली पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिकडे जे पाहायला आलेली ती कॉमेडी त्यांना पण नोटिसेस दिलेले आहेत म्हणजे एका बाजूला रेप मर्डर वगैरे सगळे म्हणजे सर्रास होत आहेत दंगली घडवल्या जात आहेत पण जे कॉमेडी बघायला जातात त्यांना नोटीस मारल्या जातात शिंदेच्या हा देशाचा मूड आहे आणि महाराष्ट्राचा मूड आहे बघा मी ज्यांचं भाषण पाहिलं नाही त्याच्यावर नाही बोलू शकतो हिंदी नाही लगे <laughs> मैं यही कहना चाहता हूँ की ये जो महाराष्ट्र में सरकार बन चुकी है बहुत सारी सरकारों को अपना अपना नाम होता है जैसे हमारी सेना बीजेपी की सरकार थी उसे हम यूती सरकार कहते थे हमारी जो उन्नीस से बाईस तक जो सरकार थी उसे हम महाविकास आघाड़ी कहते थे बीच में की जो सरकार थी मिंडे राजवत या एशनसी सरकार वो एक गलत थी और आज की जो सरकार गठित हुई है चुनाव आयोग के आशीर्वाद से उसे हम अप्रैल फूल सरकार कहते हैं वो क्योंकि आप देखते हो तो जो सीएम है आज उन्होंने कहा था कि जैसे ही इनकी सरकार गठित होती है सारे किसानों का कर्जा ये माफ कर देंगे आज के जो डीसीएम है उन्होंने कहा ऐसी बात होने वाली नहीं है अगले पांच साल जो कर्जा है वो भरते रहो ये अप्रैल फूल ने तो क्या लाडली बहना लाडकी बहन जो स्कीम है उसे पहले कहते थे चुनाव से कि हम ढाई हजार रुपए देने वाले अभी ढाई हजार तो छोड़ो डेढ़ हजार तो है लेकिन उसमें भी जो लिस्ट है महिलाओं की वो कम करते जा रहे लगभग दस लाख महिलाओं को कम किया है और मैं तो यही सुन रहा हूं कि ये कहीं ना कहीं कोर्ट जाके या किसी बहाने से ये स्कीम बंद करने वाले जो हिंदुत्व के बारे में बात करते थे वो आज सौगात सत्ता पे आए हैं जहां जहर फैलाते थे वो आज खाना दे रहे हैं आनंद नंदीदा बंद कर रहे हैं शिव भोजन बंद कर रहे लेकिन सौगत सत्ता चालू कर रहे तो ये सारी बातें अप्रैल फूल की है और यही सरकार अप्रैल फूल की बन चुकी है मैंने दो महीने पहले भी ये कहा था कि देवना डंपिंग ग्राउंड की जगह जमीन जहां आज डंपिंग ग्राउंड है काफी सालों से है वही जमीन अदानी को दी गई थी अदानी ग्रुप ने मांगी जमीन दे दी गई मुंबई महानगर पालिका ने इसका विरोध किया था लेकिन ये जमीन दे दी गई उनको फिर कहीं ना कहीं अदानी ग्रुप को तो यह देखा कि नहीं वहां तो लेगेसी वेस्ट है बहुत सारा कचरा है साफ कर दे तो किसके पैसे से करोगे मुंबई के पैसों से करोगे तो वो जमीन वापस बीएमसी को दे दी है और देवना डंपिंग ग्राउंड पे अभी जो प्रोसेस चलेगी लगभग तीन हजार करोड़ का खर्चा ये मुंबई करों पर आएगा मुंबई करके पॉकेट से जाएगा तकलीफ इसी बात की है कि ये पैसा जो नब्बे हजार करोड़ के सरप्लस हमने बनाए थे जो फिक्स डिपॉजिट थे मुंबई के बीएमसी के वो सारे पैसे हर एक रुपया हर एक स्कीम से जुड़ा हुआ था फिर वो कोस्टल रोड हो गोरेगा मुलुन लिंक रोड हो एस हो लेगेसी वेस्ट की जो ट्रीटमेंट होती है उसके हो लेकिन सारा का सारा पैसा एशियन सी सरकार ने दे दिया अपने लाडले कॉन्ट्रैक्टर्स को अभी पैसा नहीं है बीएमसी के पास तो फिर क्या करोगे तो सॉलिड वेस्ट मैनेजमेंट भी यानी कचरा जो हम घर से निकालते हैं या फिर होटल से निकालते हैं दुकानों से निकालते हैं स्मॉल मीडियम बिजनेस से हम रास्तों पर लाते हैं उसे पिकअप करने के लिए अभी बीएमसी पहली बार इतिहास में हम पर यूजर फी लगाना चाहती है और यूजर फी ये दर माह लगाएगी हर महीने यूजर फी लगाएगी एक तरफ आप देख रहे हो कि 500 स्क्वायर फुट के घरों पर से प्रॉपर्टी टैक्स पूरा निकाल दिया था उद्धव ठाकरे सरकार ने दूसरी तरफ यही सरकार अप्रैल अप्रिल सरकार फडनवीस की उसी 500 स्क्वायर फुट के घरों पे अभी यूजर फी कचरा उठाने के लिए लगा रही है यानी मुंबई कर कर यानी टैक्स मुंबई कर हर बार क्यों कर भरते रहे आज ये अदानी कर लग रहा है लगभग ये अदानी साहब का जजिया टैक्स ही लग रहा है हम पे और ये क्यों भरे हम क्योंकि आपने पैसा खाया आपके एजेंसी ने पैसा खाया आपके लाडले कॉन्ट्रैक्टर्स ने पैसा खाया भुगते कौन तो हम पैसा भर रहे टैक्स पेयर पैसा मुंबई कर भर रहे और क्यों मुंबई के इतिहास में पहली बार हर घर पे हर माह हर महीने ये यूजर फी लगाया जाए और ये यूजर फी स्थिर नहीं रहने वाली अगले दो साल में बदलते जाने वाले ये कैसी ये तो जाती होगी दशक मुंबई Language politics वापस मुझे अगर है। है। भाषा की पॉलिटिक्स हो हाँ। वेज नॉन वेज की पॉलिटिक्स हो हिंदू मुस्लिम की पॉलिटिक्स हो हिंदुओं में भी जाति की पॉलिटिक्स हो ये जहां जहां भाजपा राज करता है वहीं क्यों होती हमारी भी ढाई साल की सरकार थी तब ऐसे कोई मामला नहीं था शांत था तब बहुत सारे राज्य ऐसे है देश में जहां भाजपा नहीं है सब स्थिति अच्छी है फिर जहां जहां भाजपा ही राज करती है तो हिंदू खतरे में कैसे आता है जहां जहां भाजपा राज करती है तो मेजोरिटी खतरे में क्यों आता है वहां की सुख सुख शांति समृद्धि क्यों खतरे में आती है क्योंकि भाजपा यही चाहती है कि हम लड़ते रहे झगड़ते रहे और जो महत्वपूर्ण विषय है उससे हम विचलित हो जाए लेकिन मैं यह कहना चाहता हूं जैसे आज अभी हम हिंदी में बात करें इसके पहले मराठी में बात कर रहे थे शायद आप इंग्लिश में क्वेश्चन पूछेंगे ये है ना है तो बाद में पूछता है आ, कहा गए सॉरी तो आ, ये सारी बातें जो है हर कोई हर भाषा सीखे बिल्कुल सीखे लेकिन हर एक राज्य में जो अपनी अपनी भाषा होती है अपनी मातृभाषा होती है उसका मान सम्मान होना ही चाहिए अगर कोई अपमान करता है और कहता है कि मैं ये भाषा नहीं बोलूंगा या उस भाषा का अपमान होता है तो कोई ना कोई अगर कानून ना हो या महाराष्ट्र जैसी परिस्थिति हो जहां कानून का दबाव ही ना हो किसी को डर ही ना हो तो कोई ना कोई कानून अपने हाथों में लेता है देखो, देखो ये ये सारी ये बातें अगर आप देखें तो बदलापुर में कौन था बदलापुर में भाषा का विवाद नहीं था बदलापुर में क्यों हुआ था क्योंकि उस जो महिला थी उसकी कंप्लेंट पुलिस नहीं ले रही थी जिसकी बच्ची पे अत्याचार हुआ था तो हर बार अभी भीड़ में क्या हुआ जो संतोष देशमुख की हत्या हुई उसके बाद कुछ एक्शन हो रही नहीं थी इसलिए लोग रास्ते पे आए में क्या हो रहा है तो हर जगह आप देख रहे हो सिर्फ भाषा के ऊपर से नहीं है बड़े क्राइम हो छोटे क्राइम हो हर जगह कहीं ना कहीं कही ऐसे लग रहा है कि महाराष्ट्र को आज होम मिनिस्टर है ही नहीं एबसेंट है और इसीलिए तो लोग रास्तों पर उतरना चाहते हैं भी एक सवाल से लोकसभा में कल हमसे पहले चंद्राबाब नायडू साहब से कही क्योंकि उन्होंने अब भी कहा था पूछे उनसे क्योंकि उन्होंने कहा था कि वक्त को हम हाथ नहीं लगा देंगे तो जिस भाजपा ने महाराष्ट्र में वक्फ के बारे में बहुत सारी बातें फैलाई थी चुनाव के दरमियान की सिद्धि विनायक अभी वक्फ फोर्ड क्लेम कर रहा है ये क्लेम कर रहा है सारी फेक न्यूज थी उसी भाजपा को पूछे कि आप चंद्रबाबू नायडू साहब को पूछेंगे क्या कि उनका स्टैंड क्या है नीतीश कुमार जी को पूछेंगे क्या क्या उनका स्टैंड क्या है पहले उनका स्टैंड आने दीजिए हम अपना स्टैंड बता दें तो तो बिल्कुल जैसे ही बाबू तो साहब और नीतीश साहब बता दे हाँ अपना बता हम अपना स्टैंड बयान कर हम मराठी उदय कहा जा है हर एक राज्य में अपने-अपने धर्म की परिभाषा अपने राज्य के हिसाब से, से होती है अपने अपने संस्कार, प्रथाओं से होती है। महाराष्ट्र में बहुत सारे ऐसे भी लोग हैं जैसे हमारे परिवार में हमारी अष्टमी को जो प्रसाद चढ़ता है उसमें प्रॉन्स होता है फिश होता है मटन होता है ऐसे बहुत सारे लोग हैं तो आपके संस्कार हम पे ना ला दे आपका हिंदुत्व हमारे हिंदुत्व पे ना ला दे यही हमारी बात है कोई जाति कहीं से ना हो हम अपना मराठ मोड़ा जो हिंदुत्व है उसी का पालन करते आएंगे ये कहीं से कुछ लोग अपने पब्लिसिटी के लिए एशेंसी ना करे अच्छा तो और तो अगर मैं तो यही कहता हूँ ये यूजर फी कचरे के जो है वो एशंसी पे एशिये क्योंकि सारा कचरा उधर ही है शिवसेना नहीं वो एशंसी गट है और कॉमेडी क्लब वही भी स्थापन कर दे क्योंकि जो देखने गए थे कॉमेडी क्लब में उनपे भी नोटिस मारते हैं वक्फ बोर्डावर वक्फ बोर्डावर आमची भूमिका स्पष्ट आहे मला वाटतं काल पर्वाकडेच चंद्राबाबू नायडू साहेबांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली की वक्फ बोर्डाला ते हात लावू देणार नाहीत भाजपानी निवडणुकीच्या आधी त्यांचे जे काही सोशल मीडिया असेल ऑफिशियली अनऑफिशियली जे काही असेल त्यांच्या लोकांनी काय काही फेक न्यूज चालवल्या होत्या कोणी सांगितलं होतं की आता वक्फ बोर्ड सिद्धिविनायक मंदिर मागत आहे अमुक मागत आहे तमुक मागत आहे आणि लोकांच्या मनात भीती निर्माण केली होती पण आता त्याच भाजपाचे जे एनडीए चे घटक आहेत मग नितीश कुमार जी असतील चंद्रबाबूजी असतील किंवा ते हे कोण चिराग पासवान असतील त्यांनी पहिले त्यांचं मत स्पष्ट करावी आणि आम्ही आमचं मत स्पष्ट करू हे सरकारच मोठं संकट आहे कारण आपल्याला आठवत असेल गेल्या दोन अडीच वर्षामध्ये देखील जिथे तिथे शेतकरी संघटना आलेला आहे कुठेही एक रुपयाची मदत झालेली नाहीये आणि दुर्दैव असंच आहे की हे सरकार निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने बसल्यानंतर पुन्हा एकदा हीच परिस्थिती और सब है फिर फिर एक बार पूछूंगा ये कौन से राज्यों में हो रहा है जहां जहां भाजपा के राज्य है उस, उधर ये सारी तनाव बढ़ते जा रहे मैं फिर एक बार आपका लक्ष्य लाना चाहता हूं यूजर फी पे क्योंकि ये यूजर फी आप और हम सब भरने वाले हैं छोटे घरों से लेके छोटे व्यवसाय तक सब भरने वाले हैं और इसका विरोध हम करेंगे क्योंकि ये ज्यादा है धन्यवाद